Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
चक्क बांबूच्या झोळीतून महिलेला नेले रुग्णालयात. झोळीतून नेताना महिलेची रस्त्यातच झाली प्रसूती. धडगाव अतिदुर्गम भागातील घटनेने पुन्हा फोडले विकासाचे बिंग. सातपुड्याच्या कुशीत असलेल्या धडगाव अतिदुर्गम भागात अजूनही आदिवासींना मरण यातना भोगाव्या लागत असल्याच्या घटना वारंवार घडतात. धडगाव तालुक्यातील तेलखेडीचा कुंडपाड्या येथील मन हेलावून टाकणारी अशीच एक घटना समोर आली आहे. या अतिदुर्गम भागात रस्ते नसल्याने एका महिलेला बांबूच्या झोळीत घालून रुग्णालयापर्यंत न्यावे लागले. डोंगर दऱ्यांमधून दोन किलोमीटर पायपीट करत असताना रस्त्यातच या महिलेची प्रसूती झाली. अलका आकाश पावरा असे या मातेचे नाव असून सध्या ती नवजात बालकासह नंदुरबार येथील शासकीय रुग्णालयात उपचार घेते. अशा घटना या दुर्गम भागात यापूर्वीही घडल्या आहेत. एकीकडे विकासाचे महासत्तेचे स्वप्न बघत असलेल्या आपल्या देशातील हे मूळ घटक असलेले आदिवासी आज देखील मरण यातना भोगत जगत आहेत, याचेच हे उदाहरण म्हटले पाहिजे. कुंड्यापाडा हा शंभरपेक्षा अधिक लोकसंख्या असलेला दुर्गम भागातील पाडा आहे. दरवर्षी पावसाळ्यात या ठिकाणच्या रहिवाशांचा बाहेरच्या जगाशी संपर्क तुटतो आणि त्यांना जगण्या मरण्याशी संघर्ष करावा लागतो. किमान रस्ता तयार करून द्यावा अशी अनेक वर्षांची मागणी आजपर्यंत पूर्ण होऊ शकलेली नाही. स्थानिक लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष होत असल्याचे इथल्या रहिवाशांचे म्हणणे आहे. आदिवासींच्या वाटेला विकास येईल कधी हा देखील त्यांचा प्रश्न आहे. प्रतिनिधी सलाउद्दीन लोहार, Zep Marathi, शहादा. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.